श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा एकतीस मार्चला म्हणजे अतिशय जवळ आलेला आहे. तर या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत जर आपल्याकडून काही सेवा करणं शक्य नाही, त्यांनी फक्त ही एक सेवा करायची आहे. पहा, तर आपण ही सेवा एक जरी सेवा केली तरी ही अतिशय प्रभावी सेवा आहे. पहा, या सेवेचा अतिशय चांगला रिझल्ट आहे. म्हणजेच पहा, तुमच्या आयुष्यामध्ये शंभर अडचणी असतील तर तुमच्या नव्याण्णव टक्के अडचणी पहा त्या दूर होतील. मी तुम्हाला सांगते की तुम्ही ही सेवा करून पहा, तुमच्या नव्वद टक्के नव्याण्णव टक्के तुमच्या अडचणी ह्या दूर होतील. पहा, आणि जर तुम्हाला काही गंभीर आजार वगैरे असेल तर ते आजारसुद्धा तुमचे बरे होतील. यासाठीच मी आज तुमच्यासाठी सेवा घेऊन आलेली आहे. पहा, आपल्याकडून स्वामी चरित्र सारामृत सेवा होत नसेल किंवा आपण स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राची सेवा आपल्याकडून होत नसेल, अकरा माळी जप म्हणजे या सर्व स्वामी चरित्र सारामृत वगैरे म्हणजे याचे पाठ करून आपल्याकडून होत नाही, या तिन्ही सेवा आपल्याकडून होत नाहीत, तरीही आपल्याला फक्त एकच सेवा करायची आहे. पहा, तरीही त्या सेवेचं आपल्याला भरभरून असं फळ मिळेल. पहा, स्वामी समर्थ महाराजांना आपल्या मनामध्ये भाव कसा आहे आणि आपण कोणत्या भावनेने स्वामींकडे पाहतो किंवा आपण कोणत्या भावनेने आपण सेवा करतो, मनापासून करतो का, ही फक्त आपल्याला म मनापासून सेवा म्हणजे आपल्याला आतून सेवा करणं किंवा आपल्याला आतून सेवा करणं म्हणजे असं मनापासून वाटलं पाहिजे की मी सेवा ही करणार आहे आणि या सेवेने मला खरोखर फ म्हणजे आजारातून मी मुक्त होणार आहे, बरा होणार आहे किंवा ह्या सेवेने माझे खरंच नव्वद टक्के हे अडचणी माझ्या दूर होणार आहेत, अशा मनापासून करायचे. करायचं म्हणून नाही करायचं, असं केल्याने खरंच असं होत असतं का, तसं केल्याने खरंच तसं होत असतं का, असा एकही मनात किंतु परंतु येऊ द्यायचा नाही आणि अगदी निर्मळ मनाने आपल्याला मनापासून सेवा करायची आहे. पहा, या सेवेसाठी तुम्हाला जास्त किंवा असं म्हणजे अगदीच तुम्हाला नियम वगैरे पालन करायचे आहेत किंवा सकाळीच बसायचे असंही काही नाही आहे, किंवा तुम्हाला म्हणजे असं की मी पुस्तक घेऊन बसायचे असंही काही नाही. तुम्ही फक्त आपल्या देवघरासमोरच ही सेवा करू शकतो. आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे, त्या फोटोच्या समोर आपली देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर, तसे तर आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण बसू शकतो, पण आपण देवपूजा ही सकाळीच केलेली असते. आपल्याला दिवा वगैरे लावायचा आहे, स्वामींच्या आपल्या स्वामींना नमस्कार करायचा आहे, म्हणजेच मुजरा करायचा आहे आणि एक बसकर बसण्यासाठी घ्यायचं आहे. जसं आपण केंद्रात गेल्यावर बसकरवरतीच बसून काही सेवा करतो, म्हणजे आरती असू द्या, पाठ असू द्या, काही असू द्या, पारायणाला असू द्या, आपण गेलेलो तरी पण आपण बसकरवरती बसूनच सेवा करतो. तशीच आपल्याला ही सेवासुद्धा बसकरवरती बसूनच करायची आहे. म्हणजे बसण्यासाठी आपल्याला आसन हे घ्यायचंच आहे आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला एक अगरबत्ती लावायची आहे. पहा, अगरबत्ती, उदबत्ती, अगरबत्ती, उदबत्ती जी तुमच्या भागामध्ये जे म्हणत असतील ते आपल्याला एक अगरबत्ती घ्यायची आहे आणि ती आपल्याला पेटवायची आहे. स्वामी महाराजांना आपल्याला ओवाळायचं आहे, धूप दाखवायचं आहे, दीप दाखवायचा आहे. ती अगरबत्ती आपल्याला पेटून ठेवायची आहे आणि ती अगरबत्ती आपल्यासमोर पेटवून ठेवायची आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांच्या समोर, आपल्या देवघराच्या समोर, फोटोसमोर बसायचं आहे आणि आपल्याला बाकी काहीही करायचं नाही. फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्याला मनापासून स्वामींसाठी हे मंत्र म्हणायचं आहे. पहा, हा मंत्र किती म्हणायचा आहे तर आपल्याला फक्त अगरबत्ती संपूपर्यंत हा मंत्र म्हणायचा आहे. डोक्यात कसलेही विचार येऊ द्या, एक दिवस येतील, दोन दिवस येतील, तुमचं मन हे म्हणजे पहा, मन विचार जर काही करत असतील तरी पण आपल्याला काय करायचं आहे, शांत राहायचं आहे. फक्त श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे भक्त आहोत, आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, फक्त आपल्याला स्वामींना मनापासून हाक मारायची आहे, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे की तुम्ही कशासाठी हे केलेलं आहे. तर ही तुम्हाला एक अगरबत्ती संपेपर्यंत ही सेवा करायची आहे. पहा बरं, याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे. तुम्हाला सांगते की स्वामी महाराज आपण नुसतं फक्त एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी पण स्वामी समर्थ महाराज ते आपल्यावर म्हणजे ते आपण श्री स्वामी समर्थ नामस्मरण केलं ते फुकट घेत नाहीत. पहा, स्वामी महाराज त्याचा आपल्याला मोबदला देत असतात. तर आपण एक अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप केला तर स्वामी महाराज कसे आपले ते ते आपण नामस्मरण केलेलं आपल्याला त्याचं परत फळ देणार नाहीत पहा. तर त्यासाठीच आपल्याला अगरबत्ती संपेपर्यंत ही सेवा करायची आहे. आणि आता मी सांगितलं तुम्हाला की कुठलाही आजार म्हणजे कुठलेही गंभीर आजार जरी असतील तरी आपल्याला त्यासाठीच हे करायचं आहे की जी आपण ती उदबत्ती अगरबत्ती लावल्याच्या नंतर जी उदी खाली पडते ती उदी आपल्याला पाण्यामध्ये टाकून प्राशन करायची आहे. म्हणजेच आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जेवढे आपण घरामध्ये जेवढे लोक आहोत त्यांनी सर्वांनी ते पाणी प्यायचं आहे. पहा, मग तुमचे मुलं कितीही आजारी असू द्या किंवा कितीही हट्टी व्यसनी काही जे असेल ते तुमच्या मनामध्ये तुम्ही जी बोलला आहे ती इच्छा मनापासून बोलला आहे, तुम्ही सा स्वामींना ती इच्छा सांगितलेली आहे तुमची किंवा तुमचा जी काही अडचण आहे ती तुम्ही स्वामींना सांगितलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही हे आपण ही उदी हा अगरबत्तीची जी उदी पडते म्हणजेच उदबत्ती.
अगरबत्तीची जी उदी पडते, अगरबत्ती संपेपर्यंत आपण हा मंत्र बोललेला आहोत, स्वामी महाराजांच्या समोर बोललेला आहोत, दिव्याच्या साक्षीने, स्वामी महाराजांच्या साक्षीने आपण हा मंत्र जाप केलेला आहे. आणि ही उदी जी खाली पडली आहे ती आपण पाण्यामध्ये टाकून प्राशन करणार आहोत आणि आपण इतर आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा सगळ्यांना ही प्यायला पिण्यासाठी देणार आहोत. सगळ्यांनी प्यायल्यानंतर पहा सगळ्यांना याचा चांगला रिझल्ट येतो, घरामध्ये सुख समाधान नांदेल. पहा तुमच्या तुम्हाला ही सेवा फक्त अकरा दिवस करायची आहे किंवा तुम्ही एकवीस दिवस करू शकता किंवा सात दिवस करू शकता, पाच दिवस करू शकता, तीन दिवस करू शकता. पण पहा आता एकवीस मार्च ते एकतीस मार्च तुम्ही अकरा दिवसांची ही सेवा करून पहा, याचा रिझल्ट येतोच येतोच. त्यासाठी तुम्ही ही सेवा करा आणि याचा रिझल्ट घ्या आणि घेऊन पहा पहा तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते की स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला कोणतीच सेवा करता येत नाही ना, तुम्हाला गुरुचरित्र करता येत नाही किंवा तुम्ही गुरुचरित्रातले दोन अध्याय वाचू शकत नाहीत, स्वामीचरित्र सारामृत वाचू शकत नाहीत, तारक मंत्र म्हणू शकत नाहीत, तरीही तुम्ही फक्त एवढी अगरबत्ती लावून ही जरी एक सेवा केली तरी तुम्हाला त्याचं भरपूर फळ मिळेल. पहा अजिबात खंत वाटू देऊ नका की माझ्याकडून ही सेवा होत नाही, ती सेवा होत नाही. जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही नक्की सेवा करा, पण आता तुम्ही ही सेवा करा आणि तुम्ही ह्या सेवेचा तुम्हाला किती फायदा होतो ते तुम्ही पहा. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.